घर बदलण्याची गरज नाही, गाव बदलण्याची गरज नाही, तालुका बदलण्याची गरज नाही, जिल्हा बदलण्याची गरज नाही, राष्ट्र बदलण्याची गरज नाही आणि आपल्यालाही बदलायची गरज नाही. फक्त आपल्या आचार विचारात मात्र बदल करायचे. बऱ्याच जणांनी मात्र आपल्या सुखशांतीसाठी घर बदललं, गाव बदललं, तालुका बदलला, जिल्हा बदलला, राष्ट्रही बदललं, तेही बदलले, तरी सुखशांती नाही. पण इथं फक्त आपले आचार विचार बदलायचे. आणि ज्याच्याकडे पैसा नाही ना त्याला सुद्धा मात्र सहजरित्या करता येईल बा, असे मात्र छोटे छोटे विधी आहे. त्या अगोदर मात्र तुम्हाला एक दृष्टांत सांगणार, त्याच्यावरून मात्र पुढच्या भागाला सुरुवात करतो. एका गावामध्ये एक साधू महाराज आले होते आणि त्या साधू महाराजांनी आपल्या घरातल्या सुखशांतीसाठी, आपल्या जीवनातल्या सुखशांतीसाठी तीन गोष्टी सांगितल्या. आता त्या कार्यक्रमाला अशाच पद्धतीने मात्र बरीच पब्लिक मात्र जमा होते. काही श्रीमान व्यक्ती होते, त्यांच्या घरीदारी मात्र काहीच कमी नाही, फक्त वाघिणीचं दूध कमी होतं. म्हणून त्या महाराजांनी काय सांगितलं, तीन गोष्टी करा फक्त तुमच्या घरातल्या सुखशांतीसाठी, तुमच्या जीवनातल्या सुखशांतीसाठी. आणि खरी जीवनातली सुखशांती म्हणजे तुमच्या घरात आणि बाहेर एकमत, एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश आणि एक स्वास्थ्य, याला म्हणतात तुमच्या घरातली सुखशांती. मग ही कुठं बाजारात मिळत नाही, यश बाजारात मिळत नाही, आरोग्य बाजारात मिळतं पण ते टिकाऊ नाही. डोक्याच्या गोळ्या, पोटाच्या गोळ्या, पाठीच्या गोळ्या, मणक्याच्या गोळ्या बाजारात मिळतात पण टिकाऊ नाही ते. म्हणजे यश बाजारात मिळत नाही, आरोग्य बाजारात मिळतं ते टिकाऊ नाही, आणि शांती कुठं बाजारात मिळत नाही. बऱ्याच जणांनी शांत्या केल्या पण शांती काही घरात आली नाही. म्हणून महाराजांनी काय सांगितलं, तीन गोष्टी सांगितल्या फक्त. तुम्हाला तुमच्या जीवनातली सुखशांती जर पाहिजे असेल, तुमच्या घरात जर सुखशांती मिळावं असं जर वाटत असेल तर तीन गोष्टी करा. सावलीत जायचं, सावलीत यायचं, गोड गोड करून खायचं आणि मऊ मऊ करून झोपायचं. त्याच्यात असे प्रतिष्ठित काही व्यक्ती होते, शाळेला सोपा उपाय म्हणता हा, सावलीत जायचं, सावलीत यायचं आणि गोड गोड करून खायचं आणि मऊ मऊ करून झोपायचं, सोपा उपाय आहे ना.
मग घरी गेल्यानंतर ज्यांच्याकडं काहीच कमी, फक्त वाघिणीचं दूध कमी आहे ना, त्यांनी काय केलं माहिती आहे? घरापासून तर शेतापर्यंत मंडप टाकला, खाली पायगाड्या टाकल्या. पायगाड्या म्हणजे असं पायाला खडे रुतू नये म्हणून. जे ड्युटीवर जाणारे होते ना, त्यांनी घरापर्यंत पासून तर हाफिसपर्यंत मंडप टाकला, खाली पायगाड्या टाकल्या. जे दुकानी जायचे, दुकानचा व्यवसाय करायचे ना, त्यांनी घरापासून तर दुकानपर्यंत मंडप टाकला आणि खाली पायगाड्या टाकल्या. सावलीत जायचं, सावलीत यायचं. दुसरा प्रश्न होता मऊ मऊ ते गोड गोड करून खायचं. आता गोड गोड करून खायचं काय म्हणजे जे पदार्थ बाजारात कुठंच मिळत नाही असे पदार्थ बनवून खायचे, ते बी चांगले चांगले. आता तुम्हाला माहिती आहे दिवाळीतून वर्षातून एकदा येते. मग दिवाळीला काय आता, तर दिवाळीला थोडंसं मांग म्हणा, थोडंसं हळूच बोला, हळू बोला म्हणा थोडंसं. तर तुम्ही जर म्हणले ना काहींचीच दिवाळी राहावं, लाडू चिवडा पुऱ्या बिऱ्या सांजुऱ्या बिंजुऱ्या शंकरपाळ्या बिळ्या, कायमचीच दिवाळी राहावा असं म्हणलं काय होईल? दिवाळी नाही राहणार, दिवाळी निघून जाईन आपली. तुम्ही फटाके वाजून दिवाळी साजरी करते म्हणून दिवाळी होते वर्षभर, दिवाळा नाही तर दिवाळा. हा, फटाके वाजून आणि गोडधोड खाऊन दिवाळी केली, वर्षभर दिवाळा नाही तर दिवाळ. आता दिवाळी तुम्हाला माहिती, दिवाळा आणि दिवाळा माहिती नसेल तुम्हाला. दिवाळं म्हणजे काय? संकटावर संकट येणं, हे तुटलं ते फुटलं, मोटर जळून गेली, गाडी बिघडून गेली, तर ह्याला म्हणते दिवाळ. दिवाळा म्हणजे चार भाऊ मात्र चार भाऊ अलिप्त होऊन जाणे, अलग, आणि एकुलते एक मुलं बापातून अलग राहायला जाणं, त्याला म्हणतं दिवाळा. आणि सगळे गोळे मिळून एकत्र येतं त्याला म्हणते दिवाळी. पण तुम्ही गोडधोड खाऊन दिवाळी साजरी करते म्हणून दिवाळा नाही तर दिवाळ. मग आता जर कायमचीच दिवाळी व्हावं असं जर वाटत राहिलं आणि कायमच्याच लाडू पुऱ्या करंजा सांजुऱ्या शंकरपाळणे शिवडा बिवडा हे जर कायमचंच करायचं म्हणलं दिवाळा निघन. आता त्या दादांना काय सांगितलं, सावलीत जायचं, सावलीत यायचं, गोडगोड करून खायचं. गोडगोड करून खायचं म्हणजे जे पदार्थ बाजारात कुठंच मिळत नाही असे पदार्थ बनवून खायचे. आणि तिसरा प्रश्न होता मऊ करून झोपायचं. गादीचे पंडलावर पंडल, पंडलावर पंडल आणि त्याच्यावरती मुतर जाऊन झोपायचा. 5 फुटाचा उंचीचा माणूस असला, 5 फुटीचे त्याच्या उंची इतकल्या गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, आणि त्याच्यावर तो माणूस जाऊन झोपायचा. किती मऊ आता.
आता मंडप आणि पायघड्या घरापासून तर दुकानपर्यंत, घरापासून तर ऑफिसपर्यंत, घरापासून तर शेतापर्यंत मंडप आणि पायघड्या तेच राहतील, गादीचे पंडल तेच राहतील, पण दररोज नवीन नवीन पदार्थ बनवायचे म्हणले दिवाळा निघाल. 6-7 महिने झाले दिवाळा निघलं ना. मग मात्र इतका राग आला, इतका राग आला, नुसतं बाया साऱ्या दादा महाराज कुठे महाराज तो गेले महाराजचा शोध करायला. महाराजांना पाहिल्या पाहिल्या बाया सवारी म्हणे कधीपासून शिकले म्हणे तुम्ही असं? हां, दिवाळा निघत आलं म्हणे, shukhshanti तर मिळालीच नाही, पण दिवाळा निघालं म्हणे मा. आता जिथं मात्र दया क्षमा शांती तेथे देवाची वस्तीवर. महाराज म्हणले हाणायचं तर हाना, फक्त मी सांगितलं काय आणि तुम्ही केलं काय हे सांगा. आणि मग मात्र माझं जर काही चुकलं असलं तर हाना. मग महाराजांनी विचारलं मी सांगितलं तर तुम्हाला सावलीत जायचं सावलीत यायचं, तुम्ही काय केलं सांगा. ते म्हणलं सावलीत जायचं सावलीत यायचं, आज 6 महिने झाले, 6 महिन्यापासून तर आतापर्यंत सूर्यनारायणचं किरण डोक्यावर पडलं नाही. सावलीत जातो आणि सावलीतच येतो. घरापासून तर शेतापर्यंत मंडप टाकला, पायघड्या टाकल्या. घरापासून तर दुकानपर्यंत मंडप टाकला, खाली पायघड्या टाकल्या. घरापासून तर नोकरीच्या ड्युटीपर्यंत म्हणजे ऑफिसपर्यंत मंडप टाकला, खाली पायघड्या टाकल्या. सावलीत जातो आणि सावलीतच येतो. महाराजांनी आपलं डोकं हाणून घेतलं, बाबड्या तुला असं नव्हतं सांगितलं बाबा, सावलीत जायचं सावलीत यायचं म्हणजे सूर्यदेव उगायच्याच शेतात जायचं आणि सूर्यदेव मावळल्यानंतर घरी यायचं. मग सूर्यदेव उगायच्या सावलीत जायचं आणि सावलीतच यायचं, मग सावलीत गोदाडे घेऊन जायचं, सावलीतच गोदाडे घेऊन घ्यायचं, असं म्हणलं काय? त्याला काय जाऊन झोपायचं काय? दुसरा प्रश्न त्यांनी सांगितलं गोड गोड करून खायचं, जे बाजारात कुठंच पदार्थ मिळत नाही असे पदार्थ बनवून खातो, आणखी किती गोड गोड पाहिजे? महाराजांनी आपलं डोकं आणून घेतलं, बाबड्या असं नव्हतं सांगितलं, याच्यात दिवाळा होईल नाही तर मग काय दिवाळा होईल? हां, दिवाळाच होईल ना. म्हणून मात्र त्याच्याकरता असं नाही. तर काय सांगितलं होतं इथं, तुम्ही जरा सूर्यदेव उगायच्याच शेतात गेले, तिथं दिवसभर काम केलं, सूर्यदेव मावळ्यानंतर घरी आले, थकल्यानंतर मात्र काय पुरणपोळी लागेल का? पुरण शिजीपर्यंत तुम्ही थांबणारच नाही, पुरण शिजता शिजताच करडून घेशाल. तेव्हा शेळीपाकी अनभजी आहे ती. आणि मग आता इथं पहा, जर समजा मिरची भाकर जर गोड लागत असेल आणि खाली पोतड आहे का नाही, काय आहे का नाही, अशी जर गार झोपायलाच लागत असेल, तिकडे काय गादीन पलंगन पंखा लागेल का? तुम्ही काम करून जर थकले तर तिथं मात्र जागेवर कोंडून घेणार, शेळी पाकी खाल्ली तरी ती गोड लागणार.
समजा ना? आणि मग तिथं काय बा पुरण शिजीपर्यंत, पुरणपोळ्या होईपर्यंत तुम्ही राहशाल का? मिरची भाकर गोड लागते ना. मग हेच सांगितलं, गादीचे पंडल करून गादीवर झोपायला नाही सांगितलं, लाडून पुऱ्यान जिलेबी नाही खायला सांगितली, आणि मंडप टाकून पायगाड्या नाही टाकायला सांगितलं. सावलीत जायचं, सावलीत याचा याचा अर्थ सूर्यदेव उगायच्या आत शेतात जायचं, तिथं दिवसभर काम करायचं, झाडाखाली सावली झोपायचं नाही. आणि सूर्यदेव मावळ्यानंतर घरी यायचं, थकलेलं राहिलं ना त्या टायमाला मिरची भाकर खाली तरी गोड लागणार, मिरची भाकर खाली तरी गोड लागणार, आणि कुठेही झोपा, खाली झोपलं तरी गार झोप लागणार, मऊ मऊ जाग येणार. याला म्हणते सावलीत जायचं, सावलीत यायचं, गोड गोड करून खायचं आणि मऊ मऊ करून झोपायचं. असं केलं तर नक्की तुमच्या जीवनातली shukhshanti तुम्हाला अनुभवायला येईल. पण ज्याच्याकडे पैसा नाही ना त्यालाच हे सुचल, ज्याच्याकडे पैसा नाही ते काही कुठं नाही करीत बसल. शांत्या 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 शांत, घर बदल, गाव बदल, तालुका बदल, जिल्हा बदल, शांत्या कर, मंगळाची शांती करायला अमळनेरला जाय, काहीच करायची गरज नाही हो. म्हणून मात्र अशा पद्धतीनं आजचा लास्ट दिवस आहे, फक्त मात्र काहीतरी घेऊन जा, आजचं मात्र काहीतरी घेऊन जा की जे तुमच्या आयुष्यात उपयोगी पडेल असं घेऊन जा. नाही तर कीर्तनकार बाबा, प्रवचनकार बाबा, कथाकार बाबा सांगतो चांगले घेऊन जा, चांगले घेऊन जा, सुरुवातीपासून सांगतो आणि आम्ही सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला चांगले घेऊन जा, चांगले घेऊन जा. आमच्याकडची गोष्ट सांगतो आम्ही तुम्हाला. असं बाबा म्हणते ना, चांगलं घेऊन जा, चांगलं घेऊन जा, चांगलं घेऊन जा. काही तुटक्या चपला सोडून देते आणि चांगल्या चपला घेऊन जाते. ते म्हणते बाबा पहिल्यापासून सांगत होता चांगलं घेऊन जा, चांगल्या चांगलीच चप्पल आणली आता. हो ती काल दलिंद्री आणली बाबा. जो चांगली चप्पल असली ती घरी घेऊन जाईन, ती दलिंद्री घरी घेऊन गेला समजायचं. चप्पल ही दलिंद्री, पण असं काही न्या का त्याला कोणी चोरून नेणार नाही, असं काही न्या का त्याचा कधी नाश होणार नाही, आणि असं काही न्या का सोमेश्वर बाबा नसले बी तरी चंद्र सूर्य अशीपर्यंत तुम्हाला उपयोगी पडेल असं काही घेऊन जा. म्हणून तेच मुद्दा मुद्दा तुम्हाला सहज मंत्र आपल्या आजच्या जीवनातल्या काही गोष्टी सांगणार तुम्हाला सहज करता येईल अशा पद्धतीनं. ये तुझं आहे तुझं पक्षी परी तू जागा चुकलाशी. आपलं आपल्याजवळ आपल्याला काय शोधायची गरज नाही.
हे तुम्हाला माहिती ना, आज आरशामध्ये तोंड पाहिलं तर काही कोणाला विचारावं लागतं का आपल्या तोंडावर घाण आहे का हो? आरसा मात्र घाण दाखवतो ना, आपणच मात्र म्हणतो हा इथे. रस्त्याला बॅटरी लावल्यानंतर मात्र तिथं काही विचारावं लागतं का आपल्याला आता खड्डा कुठे आहे म्हणून? आपल्या डोळ्यांनी पाहावं लागतं खड्डा. लाईट गेल्यानंतर अंधाऱ्या रात्री दिवा लावल्यानंतर काही विचारावं लागतं का तर वस्तू कुठे आहे? आपल्या डोळ्यांनी पाहावं लागतं. तशाच पद्धतीने मात्र इथं ये त्याचे तुमच्यामध्ये परमेश्वराने का ठेवले ना ते मात्र सहजरित्या तुम्हाला कळत. सहजरित्या जसा आरसा निमित्त आहे, अंधाऱ्या रात्री दिवा निमित्त आहे, रस्त्याला बॅटरी निमित्त आहे ना, तसं तुमच्या सगळ्याच्या समोर आम्ही पण निमित्त आहे, आम्ही पण निमित्त आहे. हे तुमचं तुम्हाला दाखवणं. म्हणून दररोजच्या नित्यनियमामध्ये आपल्याकडून मात्र जसं तुम्ही पाहिलं असेल, होम हवन पूजा करताना, होम हवन पूजा करताना किंवा सत्यनारायणची पूजा करताना बळी द्यावं लागतं. बळी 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 द्यावं लागतं. बळी म्हणजे काय? बळी म्हणजे असा भात असतो बिना मिठाचा, पत्रवाळीवरती भाताचा असा गोळा करायचा, त्या गोळा पुन्हा चपटा करायचा, त्याच्यावरती मात्र कुंकू वगैरे हे ते टाकायचं, असं लाल करून द्यायचं ते, त्याच्यावरती मोठा दिवा ठेवायचा असा गव्हाच्या पिठाचा कणिकाचा, आणि त्या दिव्यामध्ये मोठी वात लावायची, तो दिवा पेटवून द्यायचा. आणि मग आपल्या ज्या जोडीनं ती पूजा केली त्या जोडीने तर आता कधी कधी मात्र पुढे धार टाकीत, पुढे धार सोडत जावं लागतं सौभाग्यवती ताईनी, आणि मागून मात्र ते दिवा. पण इथं वेळ उलट येऊ, दिवा ते पुढे घेऊन चालला असताना मागं धार मारायची राहते मागं, आणि ते अशा ठिकाणी मात्र ठेवायचं दक्षिणेकडे तोंड करून, ते राक्षसी आसुरी शक्तीसाठी. तिकडून आलं का मागं पाहायचं नाही, जाताना मागं पाहायचं नाही, तिकडून आलं हातपाय बिपाय धुवून आणि मग मात्र पुढची पूजा करायची, अशा पद्धतीने. पण इथं मात्र दररोजच्या नियमात आपल्याला मात्र एक हा एक बळी, आणि अंतविधीच्या टायमाला जो विसाव्याला बिना मिठाचा भात बनवते तिथं ती गोष्ट राहते. पण इथं मात्र तुमच्याकडून सहजरित्या तुमचे पंचबळी होतील अशा तिथीमध्ये मात्र तुम्हाला तर सांगायचं, आपले गावठी गोमात्याला गोघास दिला, हा प्रथम पहिल्यांदा बळी, पहिला गोमात्याला गोघास. कुत्र्याला भाकर टाकली, कुत्र्याला भाकर. आता पण इथं मात्र तुम्ही कुत्र्याला भाकर टाकीते, पण तिथं मात्र कुत्र्याचा आदर नाही करत. फुकटने कुत्रे दत्तगुरूंनी जवळ ठेवले, कुत्र्याला टाणा टोणा करडी कवटाळ भूत प्रेत पिशाचे दिसतंय, आणि आपण कुत्र्याला भाकर टाकताना you अशी भाकर फेकून दिलो, काय भावत पडन. म्हणून छोट्याशा कागदावरती पत्तरवाळीवरती मात्र भाकर ठेवा, निश्चित मात्र तुमच्यावरती ते प्रसन्न होईल. त्यानंतर कावळ्याला मात्र काहीतरी भाकरीचा तुकडा वगैरे ठेवा कावळ्याला वरती. त्यानंतर देवी देवतांना नैवेद्य ठेवा. देवी देवतांना नैवेद्य म्हणजे किडे माकुडे हेच नैवेद्य देवी देवतांना ठेवतो नव्हतो, नैवेद्य देवापर्यंत नाही पोचवत, पण त्या नैवेद्याला किडे माकुडे मुंग्या लागतात ना, त्या आत्म्याला जी शांती मिळते त्या आपल्या आत्म्याला शांती मिळते. आणि एक या तिका आणखी पाचवा जो बळी आहे तो म्हणजे मुंग्यांना साखर टाका. मुंग्यांना साखर टाकली याला म्हणते पंचबळी. सहज करता येईल का नाही? चहाला साखर नसले तर दुनियात शोधून आणू, चहाची तलप असणार आहे. पण इथं जर मात्र मुंगेला तरी किती तुम्हाला जर म्हटलं, एक अनुभव तुम्हाला सांगतो याच्यातून. आम्ही शाळेत होतो, त्या टायमाला बाबाजींकडं एक व्यक्ती असा आला, त्याला कुठंच यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही. तर एक गेला बाबनाकडं, त्याने सांगितलं म्हणे 1000 आत्म्याला शांत कर. आता 1000 आत्म्याला शांत करायचं म्हणलं, तुम्हाला माझीच पंचायत आहे, ते 1000 आत्म्याला कुठं शांत करायचं, माझीच पंचायत आहे. मग आता काय जगत नाही बापा, आता 1000 आत्म्याला जर शांत केलं नाही तर मग काय जगत. तो आला बाबाजींच्या समोर मात्र असं डोकं जोडून रडायला लागला. बाबाजींनी त्याच्या डोक्यावरती हात मारला, त्याला म्हणलं नेमकं झालं काय? तो म्हणला आता जगायचंच नाही, आता आता जगायचं. अरे जगायचं नाही पण झालं काय नेमकं? तर म्हणले तुम्हाला काय सांगू, मला यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, शांत झोप येत नाही. मग त्यावेळेला जर समजा मला आता 1000 आत्म्याला शांत करायला सांगितलं, हे माझीच पंचायत आहे, तेव्हा आता 1000 आत्म्याला शांत करायचं कसं? पण तुम्ही 1000 आत्म्याला शांत करायला बसूच नका. तर 1000 आत्म्याला शांत केले ना, एक म्हणून भाजीत मीठ कमी होतं, एक म्हणून तिखट जास्त होतं, आणि ते खाईन ते खाईन आणि मात्र गुंडळून पात्र फेकून देईन, काय भावत पडन ते. पण मुंग्यांना जर साखर टाकली ना, एक मुंगी एवढा एवढा साखरेचा दाना घेऊन जाईन ना, 2-4 दिवस चाटीत बसेल ती. आत्मा इथून तिथून मात्र सारखाच. म्हणून मात्र तर मुंग्यांना साखर टाका. हे पंचबळी. गोमातेला गोघास, कुत्र्याला भाकरीचा तुकडा, कावळ्याला भाकरीचा तुकडा, त्यानंतर देवादिकांना नैवेद्य आणि मुंग्यांना साखर, याला म्हणते पंचबळी. हे सहज मात्र तुम्हाला करता येईल.